नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत संत्रा पिकातील हुमनी अळी, वाळवी व उधळी या कीड रोगांपासून आपल्याला कसं झाडांचं संरक्षण करता येईल, त्याचबरोबर कीड रोगापासून आपल्याला आपली बाग कशी वाचवता येईल हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संत्र्याबद्दल किंवा आणखी आपले जे पिके आहेत त्या पिकांबद्दल नवनवीन माहिती यूट्यूबच्या माध्यमातून कृषी मित्र संजय यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकामध्ये आपण मागील 5 ते 6 वर्षामध्ये जर बघितलं तर कीट रोगामुळे बरेचसे संत्र्याचे जे बाग आहेत हे शेतकरी मित्रांनो उद्ध्वस्त झालेले आहेत. पण शेतकऱ्यांची मानसिकता अशी झालेली आहे की आपल्याला असं वाटते की झाडं जे खराब होऊन राहिलेले आहेत हे फायटोथोरामुळे होत आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे तेवढंच खरं आहे की फायटोथोरामुळे झाडं खराब होतात, परंतु त्यामागं कीड रोगाचासुद्धा जो प्रादुर्भाव आहे तो संत्रा पिकामध्ये एकदम अतिप्रमाणात या 2-3 वर्षामध्ये तर जास्त झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही शेणखताचा वापर करता त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जेवढे कीड रोग आहेत, म्हणजे त्यामध्ये मी जे सांगितलं तुम्हाला हुमणी असेल, वाळवी असेल किंवा उधळी असेल, यांचा जो आहे तो प्रकोप शेतकरी मित्रांनो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर आपल्याला नियोजन किंवा याच्यावर कंट्रोल मेजर कसं करता येईल, तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो केमले ॲग्रीटेक या कंपनीने बुलडर नावाचं एक प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलेलं आहे, ज्यामध्ये 2 बुरशीनाशकं आणि एक कीटकनाशक असं एक त्यामध्ये संयोग म्हणून एका बॉटलमध्ये शेतकरी मित्रांनो ते त्यांनी उत्पादन तयार करून मार्केटमध्ये प्लेस केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बुलडोरमध्ये 3.5% पायराक्लोस्ट्रॉबिन नावाचं बुरशीनाशक आहे, त्याचबरोबर 15% थायरम नावाचं बुरशीनाशक आहे आणि क्लोथिनिडिन 22.5% या प्रमाणात शेतकरी मित्रांनो त्यामध्ये आहे. क्लोथिनिडिन हा घटक शेतकरी मित्रांनो हुमणी अळी, वाळवी आणि उधळीसाठी लेबल क्लेम आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण या क्लोथिनिडिन या कंटेंटचा जर आपण वापर केला तर त्या ठिकाणी 100% तुम्हाला जे आहे ते हुमणी अळीवर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मात करता येते. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर कसा करावा, तर तुम्हाला ड्रिंचिंगच्या स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो वापरणे गरजेचे आहे, ज्यामध्ये 200 लिटर तुम्हाला 250 मिली बुलडोर घेणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामुळे म्हणजे ड्रिंचिंग केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला झाडा म्हणजे जमिनीत जे बुरशी आहे ते बुरशीचासुद्धा नाश होईल आणि जेवढे कीड रोग त्या ठिकाणी तुम्हाला आढळतात किंवा दिसतील त्यांचासुद्धा शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे नियोजन करता येईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी आपला मिरचीचा प्लॉट असेल किंवा ऊसचा आपला जर प्लॉट असेल त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी मित्रांनो हुमणी अळीचा जो आहे तो प्रादुर्भाव जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतो. दरवर्षी आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर भरपूर ठिकाणी मिरचीची लागवड होत असते, त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी मित्रांनो हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो आणि जे आपला मिरचीचा प्लॉट आहे हा शेतकरी मित्रांनो उद्ध्वस्त होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हुमणी अळी, वाळवी, उधळी त्याचबरोबर जमिनीतील बुरशीचा जर आपल्याला नियोजन करायचं असेल, कंट्रोल मेजर करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बुलडोर शेतकरी मित्रांनो वापरणे गरजेचे आहे. तुम्हाला ड्रेंचिंगच्या स्वरूपात 200 लिटर पाण्याला 250 मिली या प्रमाणात वापरणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.